एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेला हा महाकुंभ, श्रद्धेचा हा महासागर जिथे असंख्य जनसमुदाय जमा झाला. खरं म्हणलं तर एक छोट्याशा देशाची जितकी लोकसंख्या असावी तेवढी एका शहरात प्रयागराज येथे आली. भारतामध्ये जिथे धार्मिक स्थळ तिथे गर्दी आणि जिथे गर्दी तिथे चेंगराचेंगरी ही गोष्ट काही नवीन नाहीये. महाकुंभच्या इतिहासाला ही चेंगराचेंगरी पण काही नवीन नाहीये. जाणून घेऊया एकोणीसशे चोपन्न आणि दोन हजार पंचवीस ची ती चेंगराचेंगरी जिने कित्येक लोकांचा जीव घेतला. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. प्रयागच्या त्रिवेणी संगमावर जमलेले कोट्यावधी लोक आणि पवित्र स्नानासाठी जन्मलेला जनसागर, गंगेच्या प्रवाहासारखी वाहणारी गर्दी, वेगवेगळ्या प्रदेशातून वेगवेगळ्या भाषा बोलणारी पण एकच श्रद्धेने न्हालेली माणसं. हा क्षण भाविकांसाठी स्वर्गासारखा होता. मात्र काही क्षणातच हा भक्तीचा महासागर एका दुर्दैवी घटनेचा साक्षीदार ठरला. महाकुंभ दरम्यान मौनी अमावस्या हा सर्वात पवित्र दिवस मानला जातो. शतकानुशतके संत महंत तपस्वी आणि लाखो भाविक या दिवसाची वाट पाहत राहतात, कारण संगमात डुबकी मारण्यात आतुर असतात. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वतीच्या संगमावर स्नान केल्याने पाप धुतले जातात अशी श्रद्धा आहे. या श्रद्धेने यावर्षी तब्बल दहा कोटी भाविक संगमावर स्नानासाठी पोहोचले. पहाटेपासून अखंड घंटानाद, शंखध्वनी आणि वेदांचे उच्चार वातावरणात गुंजत होते. सकाळी पहाटेच मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्यामुळे सुरक्षा यंत्रणांना आव्हान निर्माण झाले, परंतु सुरुवातीला सर्व काही नियोजनानुसार सुरू होते. स्नानासाठी बनवलेल्या लोखंडी बॅरिगेट्समधून भाविकांना टप्प्याटप्प्याने संगमाच्या दिशेने सोडले जात होते. पण अचानक एका ठिकाणी गोंधळ सुरू झाला. लोक पुढे जाण्यासाठी उतावीळ झाले, ढकला ढकली सुरू झाली आणि त्या क्षणी लोखंडी बॅरिगेटचा एक भाग तुटून कोसळला. बॅरिगेट तुटल्याचा आवाज जसा आला तसे पुढे असलेल्या भाविकांनी घाबरून मागे सरकण्याचा प्रयत्न केला, पण मागच्या हजारो लोकांना काहीच समजले नव्हते. त्यांनी पुढे ढकलणे सुरूच ठेवले. परिणामी समोर उभे असलेले लोक अचानक खाली कोसळले. काहींनी प्रयत्न केला उठून उभे राहण्याचा, पण पायाखाली चिरडले गेलेल्या लोकांच्या किळकिळ्यांनी संपूर्ण परिसर हादरून गेला. मोजक्या सेकंदातच हा भयंकर प्रकार घडला. पंधराहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आणि अनेक जण गंभीर जखमी झाले. काही वृद्ध भाविक आणि लहान मुले चेंगराचेंगरीत सापडली. त्यांच्या कुटुंबियांची किंकाळी आकाशाला भिडली. बाबा, आई, कोणीतरी मदत करा असा आवाज आसमंतात घुमू लागला. या परिस्थितीत आणखी एक दुर्घटना घडली. अचानक एका रुग्णवाहिकेला आग लागली. रुग्णवाहिका जखमींना घेऊन जात असताना इंजिनमध्ये काहीतरी बिघाड झाला आणि काही क्षणातच आगीच्या ज्वालांनी तिने स्वतःला पेटवून घेतलं. हा भयंकर प्रसंग पाहून आधीच धास्तावलेल्या लोकांमध्ये आणखी भीती पसरली. काही क्षणांसाठी महाकुंभातील हा पवित्र उत्सव एक विनाशकारी रणांगण वाटू लागला. ही दुर्घटना घडल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी तातडीने संपर्क साधला. प्रधानमंत्र्यांनी परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवल्याचे आदेश दिले आणि मदत कार्य जलद गतीने पार पाडण्याच्या सूचना दिल्या.
मुख्यमंत्र्यांनी त्वरित पोलीस आणि आपत्कालीन सेवा पथकांना अधिकाऱ्यांसह घटनास्थळी पाठवले. घटनेनंतर अशा चर्चा सुरू झाल्या की आखाड्यांचे महत्त्वाचे अमृतस्नान पुढे ढकलले जाईल, पण अखिल भारतीय आखाडा परिषदेने स्पष्ट केले की अमृतस्नान ठरलेल्या वेळेनुसारच पार पडेल. परिस्थिती आटोक्यात आणण्याचे काम जोरात सुरू असल्याने काही काळ भाविकांना पर्यायी घाटांकडे वळवले गेले. प्रशासनाने तातडीने बचावकार्य सुरू केले आणि लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले. जखमींना प्रयागराज आणि इतर जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आले. घटनास्थळी सुरक्षा वाढवण्यात आली, परंतु अजूनही अनेक कुटुंबीय आपल्या हरवलेल्या सदस्यांना शोधत आहेत. महाकुंभ हा केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर तो भारतीय संस्कृतीचा एक अद्वितीय वारसा आहे. परंतु इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी नियंत्रण करणे प्रशासनासाठी अजूनही मोठे आव्हान आहे. इतिहासातही अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. एकोणीसशे चोपन्न मध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये शेकडो जणांचा मृत्यू झाला होता. त्यामुळे प्रशासनाला भविष्यात अशा घटनांसाठी अधिक सक्षम उपाययोजना कराव्या लागतात. त्या दुर्घटनेनंतर एका वृद्ध महंताने सांगितले, एका जखमी भाविकाच्या हातावर पाणी शिंपडत मंत्रोच्चार केला आणि म्हणाले, गंगेच्या साक्षीने तुला हे अपयश नडणार नाही पुत्रा, पुन्हा येशील, पुन्हा डुबकी मारशील. हा क्षण या महाकुंभाच्या एका वेदनादायक स्मृतीमध्ये कोरला गेला. श्रद्धा आणि दुर्दैवाचा हा संगम नेहमीसाठी महाकुंभाच्या इतिहासात नोंदवला गेला. तुम्हाला संपूर्ण घटनेबद्दल काय वाटते? कुठेतरी प्रशासन चुकले का, की झालेली गर्दी हे प्रशासनासाठी एक मोठं आव्हान बनून आली होती? तुम्ही महाकुंभामध्ये जाताय का आणि जायचा विचार करताय का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास Satte pe Satta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.